तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून तब्बल एवढ्या महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि आता या महिलांना माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर या योजनेतून आता कोणाकोणाला अपात्र करण्यात आलेलं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. तर दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात येत आहे. तर मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढण्यात आलेला होता त्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून या महिलांना आता अपात्र करण्यात येत आहे. तर आता सविस्तर बघूया की नेमकं आता कोणकोणत्या महिलांना या योजनेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर पहिल्यांदा आहे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना या योजनेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत दोन लाख तीस हजार. तर त्यानंतर आहेत वयवर्षे पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला आहेत एक लाख दहा हजार, त्यांना देखील या योजनेमधून वगळण्यात येत आहे. त्यानंतर आहे कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या महिला. पुढे आहेत नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या तसेच स्वइच्छेने या योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला, अशा एकूण एक लाख साठ हजार महिला आहेत. अशा सर्व मिळून एकूण पाच लाख महिलांना या योजनेमधून आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अपात्र करण्यात आलेलं आहे. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असणार आहे. तर माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. तर तुमच्या मित्रांबरोबर आणि तुमच्या बहिणीबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील याची माहिती मिळेल. धन्यवाद.